See him. And nobody ever said there was ever anything wrong with him, and we know he wasn't in the greatest of shape. No, I heard that. I, I get reports. Now, you knew I did an interview that lasted for about an hour and a half with
ही पटते का तात्या तुम्हाला? काय वागतायसा तुम्ही? परवा तिघं भेटली म्हणून तुम्ही म्हणतायसा की तुम्ही तिघं एकात येऊन आम्हाला एकट्याला गेम करायचा डाव करताय काय? असं काय नाही, डाव करायला आम्ही एकटंच बास आहे तुम्हासनी. आता ती दोघं बोलायला आल्यावर आम्ही बोलायचं नाही का माणुसकीच्या नात्यानं? बरं लागली बोलायला, तो पुतीन आला, तो काय नाव त्याचं चिंगपिंग, हां जिनपिंग आला आणि राहिले आमच्या मोदी संघ उभा आणि बोलायला लागले. मग तुम्हासनी काय प्रॉब्लेम आहे? तो तुमचा माणूस काय सांगितलाय तुम्हाला? एकाच दोन करून सांगतोय तो तुम्हाला. तुम्हाला काय सांगतोय? टॅरिफ वाढवला म्हणून आम्ही तुमच्याशी भांडणं काढतोय किंवा ह्या दोघांना हाताशी धरून तुमच्यावर गेम करायला बघतोय. हो का तात्या, आपलं काय तुमच्याशी वैर नाही, जुना माणूस आहे तुम्ही आपला. दुसरी गोष्ट, आमचं मोदी कोणाला एका शब्दानं कोणाला वावगं बोलत नाही. सगळं जग मोदीसोबत फिरतंय तरी आमचं मोदी कोणाला एक दोन आहे का नाही? इथं बघताय तुम्ही, काय म्हणता
हाँ, ये बड़ी अच्छी बात कही आप।
बघा, मी खोटं सांगत नाही. सगळ्यात महत्वाची गोष्ट तिथं काय बोललंय ही तुम्हाला मी सगळं क्लिअर सांगतो, म्हणजे उगं तुमच्या मनात टिमटिम नको. करायचं चालू अक्षय साहेब, करू का चालू?
चालू करो बे.
तर तिथं काय झालं तुम्हाला सांगतो. ज्यावेळेस ती बैठक चालली होती, बैठकीच्या वेळेस आम्ही तिघं पुढं, म्हणजे आमचं मोदी साहेब झालं काय, ते पुतीन साहेबांसंग गप्पा मारत चालले होते. ते गप्पा चालल्या होत्या, नाही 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 त्या इटलीचा इथं काही विषय नाही, इटलीचा त्या मॅडमला नाही, तो विषय आम्ही कट केलाय. पण इथं दुसरा विषय काय चालला होता, ज्यावेळेस ते दोघं चालले त्याच वेळेस ते आपल्या पाकिस्तानचा हा घेत नाही बरं का उगाच, पाकिस्तानचे लोक आधी त्याच्याबद्दल काय म्हणते ते बघा, परत तुम्ही म्हणाय नको की ह्योच बोलतोय, बघा काय म्हणते ते.
पूरे इंडिया में इसका मजाक उड़ाया जा रहा है, ये हर जगह शर्मिंदा करवाता है कौम को। तो ये बंदा पाकिस्तान के लिए शर्मिंदगी का बायस है जहां भी जाता है। हम इससे ज्यादा नीचे क्या जा सकते हैं मेरे पाकिस्तानियों? हम जा सकते हैं।
जैसे पता नहीं कौन से चंदा मांगने के लिए या कौन सा डोनेशन लेने के लिए आए हैं, लेकिन ये कि इतने हैरान परेशान।
ह्या गुणाचं हे लक्षात आलं का? ही यांच्यातली ह्यांची ह्यांना किंमत देत नाही की ना आम्ही काय किंमत द्यायची ह्यांना? हां, तर मोदी आणि पुतीन साहेब दोघं चाललं होतं, तर दोघांच्या गप्पा चालल्या होत्या की बाबा आता उद्या आपल्याला जायचं आहे सप्टेंबरमध्ये, काहीतरी ते पुढच्या दोन चार महिन्यात तिकडे आपल्या इकडे फिरायला येणार आहे वाटतं, वातावरण गारबीर होते, पावसा बिवसाळा संपून मस्त हिवाळा, सातारचं आपल्या कास पठारावरची मस्त फुलं बघायला तो यायचं, असं काहीतरी नियोजन आहे पुतीनचं. आणि ते फुलं बघायला यायच्या आधी पुतीन काय म्हणलाय, येता येता अजिंक्य ताराळी बघून येतो, तसंच पुढं दापोलीला बी जातो, असं बरंच काय काय म्हणणं झालं. आणि त्यानंतर मग मोदी म्हटलं की या काय अडचण नाही आपल्याला, बरंच जागा असते आपल्याकडे फिरण्यासारख्या, तुम्हाला महाबळेश्वरला बी फिरवतो, आपलं वाईच्या गणपतीचं दर्शन बी घडवतो, सगळंच करतो, तुम्ही या निवांत वेळ काढून. तर असं बोलणं करत आमचं ही दोघं गडे चालल्यात, पुतीन आणि मोदी. इकडे या पाकिस्तानवाल्याच्या किडा गप बसायचं का नाही? परत गपचूप त्या पुतीनला साईडला घेतोय आणि काय म्हणतंय, तुमचं आणि मोदीचं काय चाललंय ते आम्हाला कळतंय आणि तुमच्या दोघांचं जे चाललंय ते आपल्या दोघांचं चालू करायचं. आता
ओ भाई मारो मुझे, मारो मारो मुझे, मारो मारो। नहीं ये मजाक हो रहा है, एक सेकंड यार, मजाक हो रहा है।
हे काय तवा तुमच्या दोघांचं चाललंय ते आपल्या दोघांना चालू करा, म्हणजे तुमच्या दोघातलं जसं संबंध आहे ते तसं आता ह्याच्यासोबत कसलं संबंध ठेवायचं. दुसरी गोष्ट, ही तिघं काय बोलत होती तुम्हाला काय सांगितलंय तात्या की ही तिघं तुमच्या विरुद्ध टॅरिफवर भांडणं लावती. तात्या त्याचा काय सुद्धा विषय नाही. अहो, पुतीन म्हणलं होतं यायचं, ह्या दोघांच्या आधी गप्पा झाल्या त्या. जिनपिंग परत म्हणत होतं मी बी येणार आहे. आता मोदीला नाही म्हणून चालतंय, एकट्याला होय म्हणायचं आणि एकट्याला नाही म्हणायचं, हे बरोबर वाटतंय का माणुसकीच्या नात्यानं? नाही वाटत. म्हणून मोदी काय म्हणत होतं, या तुम्ही काय अडचण, आपल्या खाया प्यायची व्यवस्था करू मस्त, तसंच कोल्हापूरकडे जाऊ, तांबडा पांढरा तिकडे मिळतोय, सगळ्या गोष्टी व्यवस्थित करू. सांगलीला आता महापुराचं जरा वातावरण कमी झालंय, सांगलीला बी बरं आहे, नरसिंहवाडीला जाऊ, जरा पाणी उतरतंय तवर दर्शन घेऊ आणि सगळं करून तुम्हाला घालवतो, असा एक ठराविक त्यांचा विषय चालला होता. आणि त्यातच बरोबर तो साईडचा उभा होता, त्यानं काय केलाय, गपचूप तिकडून तो कॅमेरावाल्याला इशारा केला आणि फोटो काढायला लावला. ह्यो जो फोटो दिसतोय ह्यो, आणि ह्यो फोटो पाठवलाय ट्रम्पला. आणि ट्रम्पला काय सांगितलंय, भारत तुमच्या विरुद्ध काय म्हणते ते टॅरिफ, भारताविरुद्ध तुम्ही टॅरिफ लावलाय आणि म्हणून मोदीनं पुतीनला आणि जिनपिंगला एक करून तुमच्या विरुद्ध भांडणं लावते. असं काय नाही, असं काय सुद्धा नाही. तर जे काय झालंय हे तुम्हाला मी सविस्तर सांगितलं. खोटं बोलतोय का?
चल बस, रुलाएगा क्या?
तुमचा विश्वास आहे तात्या माझ्यावर, पण लोक काय बी उठवते हो. तुम्ही उगा आपलं माणूस आहे म्हणून ऐकतायसा, दुसरं कोण ऐकायला लागले? राहिली राहता राहिली गोष्ट मोदी साहेबाची. मोदी साहेबांच्या उगं तुम्ही नादी लागू नका. भल्या भल्यांना पाणी पाजून ती हितावर आले, तुमच्यासारखी लय गेले. सत्तर वर्षाची काँग्रेसची सत्ता त्यांना उलटून टाकली आहे. तुम्ही का नादी लागताय राव? पहिल्यांदा एकदा राष्ट्रपती झालायसा, हे दुसरे टर्म आहे, व्यवस्थित खावा प्या, मस्तपैकी जाऊन आपला आपला धंदा करा की, कशाला नादी लागताय माणसाच्या? मग तुमचं काय त्याच्या पुढं चालणार आहे? आपलं चार समजुतीच्या गोष्टी सांगायचं माझं काम आहे तुम्हाला. तुम्ही परत म्हणाय नको मयूर आपला माणूस होता आणि सांगितला नाही म्हणून तुम्हाला क्लिअर कट सांगितलं. बघणाऱ्यांना तुम्हाला काय वाटतं, मोदी साहेबाचं चुकीचं आहे का बरोबर आहे? तर ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, अशाच व्हिडिओला पाहण्यासाठी खाली सबस्क्राईबचं बटन नक्की दाबा.